मी जे सरकार लढलं त्याच्यात मी आणि जनता पक्ष होता, भाजप याचा जन्म नंतर झाला.
हो. जर झाला. हो सर.
त्यामुळे हे जे लोक सांगतात ते सत्य नाही.
हो.
सत्ता दिली तर तुमच्या भगिनीच्या गळ्याचं मंगळसूत्र उडलं जाईल, असं कधी होतं का?
हो.
संकट येतात, पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले त्याच्या सगळ्यांचा पराभव केला मी.
बरोबर. सर, दुसरी एक गोष्ट की जी इतर प्रादेशिक पक्षांपेक्षा थोडीशी वेगळी वाटते. तुम्ही फक्त 1984मध्ये पुलोद म्हणून भाजपसोबत गेला एकदा, पण त्यानंतर तुम्ही भाजपसोबत
नाही, ते भाजप सोडून गेले नाही, भाजपचा जन्म झाल्यानंतर त्यावेळेला जनता पक्ष हा होता.
हो.
हे सगळे पक्ष जनता पक्षात जयप्रकाश नारायणच्या नेतृत्वाखाली विलीन झाले.
विलीन झाला. हो.
मी जे सरकार लढलं त्याच्यात मी आणि जनता पक्ष होता, भाजप याचा जन्म नंतर झाला.
हो. जर झाला. हो सर.
त्यामुळे हे जे लोक सांगतात ते सत्य नाही.
हो. हां, तर मला सर असं विचारायचं होतं की भाजपसोबत जायचंच नाही अशी मानसिकता तुमची कशामुळे आहे? की इतर सगळे प्रादेशिक पक्ष तसे जातात, पण तुम्ही त्याला एकमेव अपवाद ठरलेला आहात.
त्याचं कारण त्यांची विचारधारा आम्हाला पटत नाही.
बरं.
त्याच्यामध्ये असं आहे की आता काल जे प्रधानमंत्री जे म्हणले पार्लमेंटमध्ये की तुम्ही अबुबकर यांना सत्ता दिली तर तुमच्या भगिनीच्या गळ्याचं मंगळसूत्र उडलं जाईल, असं कधी होतं का?
हे हो. हां. हो.
सत्तेवर बसलेल्या माणसाकडनं असं बोलायचं असतं का? पण ही मानसिकता भाजपमध्ये, भाजपच असं बोलू शकतात कसं?
अच्छा. ओके. त्यामुळं तुम्हाला तो भाजप म्हणजे तुमचा पक्ष फुटला अगदी हे झालं तरी तुम्ही भाजपसोबत दबाव आला तुमच्यावरती तरी.
अनेक काही कारण नाही. मी तर एका निवडणुकीला 80 साली माझे काहीतरी 58 आमदार निवडून आले.
हां. हो.
मी विरोधी पक्ष नेता होतो आणि अंतुले त्यावेळी मुख्यमंत्री होते.
हो.
मी नंतर काही कामासाठी सुट्टीला इंग्लंडला गेलो. 10 दिवसांनी परत आलो तर माझे जे 59 58 आमदार होते त्याचे 6 सोडले तर सगळे गेले.
हो. सगळे होते.
म्हणजे मी 58चा नेता होतो तो 5चा नेता झाला.
हो. बरं.
माझं विरोधी पक्ष नेता पण सुद्धा गेलं. संकट येतात, पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले त्याच्या सगळ्यांचा पराभव केला मी आणि पुन्हा तेवढी संख्याही केली.
बरोबर. केली. ओके. सर, याच अनुभवाच्या आधारे 2024मध्ये तुमच्यासमोर तशीच परिस्थिती आहे. तुम्हाला जे आमदार सोडून गेलेले आहेत त्यातले किती तुम्ही म्हणजे किती लोकांना तुम्ही रोखणार, म्हणजे मनापासून अगदी ते?
तर बघायचं, तुम्ही टक्केवारी बघा, मी 10 लढवल्या 8 आले, त्यामुळे स्ट्राईक रेट काय याच्यावर ठरवा तुम्ही.
हां. बरोबर. म्हणजे 80% जणांचा तरी तुमचा तो हेतू दिसतोय सर तो.